मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना विनंती केली, आदिवासींचे विषय सर्व विभागाशी संबंधित आहे असं वक्तव्य विजय कुमार गावित यांनी केलंय. जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी देऊन मी चूक केली अशी प्रतिक्रिया पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. उबाठाची भूमिका राजकीय गिधाडासारखी आहे अशी खोचक टीका आशिष शेलार यांनी केली आहे. नांदेडमध्ये शिवप्रेमींच्या वतीने राज्य सरकारच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेस पक्ष मुलींच्या केसालाही धक्का लावू देणार नाही असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. तर राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी आज बारामती तालुक्यातील सोनकसवाडी याच्या नागरिकांशी संवाद साधलाय. धुळ्यात कोट्यवधी रुपये खर्च करूनही नवीन रस्त्याची दुरावस्था पाहायला मिळते, तर मनपाचा भोंगळ कारभार आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. जनसामान्यांचे प्रश्न घेऊन बहुजन समता पर्व यांचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. दिव्यास फाउंडेशनने बीएमसी मुंबई पोलीस यांच्या वतीनं बच्चे बोले मोरया या कार्यक्रमाचे आयोजन केले. पीडब्ल्यूडीच्या मंत्र्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. दहा वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवत शाळेतील सफाई कर्मचाऱ्याकडून विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार नंदुरबारमधून समोर आलाय. हवेमुळे महाराजांचा पुतळा पडला असं वक्तव्य जर मुख्यमंत्र्यांकडून होत असेल तर जनतेने कोणाकडे पाहायचं असं वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलंय. वकील संघाने डॉक्टर प्रतीक्षा गवारे आत्महत्या प्रकरणी मोर्चा काढत निषेध नोंदवलाय. शिवाजी महाराजांच्या प्रतिकृतीला दुग्धाभिषेक करत मविआने निषेध आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ चंद्रपूरमध्ये शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात आलंय. अमरावतीमध्ये शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. महाविकास आघाडीकडून शिवरायांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक करण्यात आलाय, तर या आपटेंना कुठलाही अनुभव नसताना कॉन्ट्रॅक्ट का दिला असा सवाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी उपस्थित केलाय. चोवीस वर्षाच्या मुलाला पुतळ्याचं काम कोणी दिलं असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी नाशिकमध्ये महामोर्चा काढण्यात आलाय. तर मालवणमध्ये ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
तर आज सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी घसरण झाली असून आज चोवीस कॅरेट सोन्याची किंमत ही एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याण्णव आहे, तर तेवीस कॅरेट सोन्याची किंमत ही एकाहत्तर हजार चारशे सात रुपये एवढी आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे तसेच कोकणातील रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दर्शवण्यात आला आहे. तर परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महायुतीच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडून त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. तर केंद्र सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांची सुरक्षा वाढवली असून त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याप्रमाणे झेड प्लस पेक्षा अधिक ए एस एल सुरक्षा दिली गेली आहे.